मित्रांनो, आज वाकेश्वर या ठिकाणी आलोय आणि 4 मेला ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान आहे भैरवनाथ यात्रेनिमित्त. तर त्या संदर्भात आढावा घ्यायला आलोय. आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे आणि मैदानाची काय रूपरेषा आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल पहिल्यांदा की मैदानाचं हे यात्रेचं मैदान कसं असतं तुमचं, कशी परंपरा आहे?
हे वाकेश्वरचे गावची पारंपरिक सालाबादप्रमाणे होणारी भैरवनाथ यात्रेनिमित्त हे मैदान आहे आणि हे मैदान गतवर्षी गेल्या 3 वर्षापासून आणि उत्स्फूर्तपणे तरुण पिढीने सहभाग घेऊन रीतसर आणि म्हणजे क्लिअर मैदान भरवण्याचा हा सोहळा चालू झालेला आहे आणि हे मैदान आता येत्या 4 मेला होत आहे. बाकी इतर या बैलगाडा क्षेत्रातली माहिती आमचे सहकारी अमर फौजी देतील.
नक्की, धन्यवाद. फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता आपण रोज मैदानावर ते तुम्ही ऑन ड्युटी असलं तरी ऑनलाईन मैदान बघता आणि आता स्वतः तुमच्या गावचं मैदान आहे, कारण ऑनलाईन तुम्ही बघत असता, कुठं अन्याय झाला तर तुम्ही स्वतः बोलता सुद्धा. आता तुमच्याच गावचं मैदान आहे, काय रूपरेषा आहे तुमच्या मैदानची? 4 मेला ओपनचं मैदान आहे.
मेन रूपरेषा अशी असणार की निष्पक्ष मैदान होणार, म्हणजे कोणावरती अन्याय होणार नाही किंवा काहीच नाही, की कोणाची गाडी समान असली तरी सुद्धा डबल सोडण्यात येईल, की सामना निकाल वगैरे काय असं दिला जाणार नाही. आणि देशाची सेवा करतो तशीच गोवंश सेवा करावी म्हणून हे एक मैदान असं भरवतं.
नक्कीच. एकत्रच मैदान आहे फौजी. आता हे तुमचा समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी ते एकत्र असतं सगळे गाव. तुमच्या गावात बरेच बैलगाडी मालक आहेत, ओळख वशीला काय लागणार का?
नाही, ओळख वशीला लागणार नाही. मेन पॉईंट म्हणजे गावगट होणार नाही, गावचा सेमी वेगळा होणार नाही. ज्याला आपण गावातली पण बैल आहेत ती सगळी सगळ्यांच्या बरोबर गावांच्या बरोबर पळून मग सेमीला आणि फायनलला राहतील.
म्हणजे रीतसर चिठ्ठ्यावर पळायला लागणार.
रीतसर चिठ्ठ्यांचं असं आहे की चिठ्ठ्या सुद्धा गावातली माणसं कोण उचलणार नाहीत. बैलगाडी मालक जे बाहेर येतील ते स्वतः चिठ्ठ्या उचलतील आणि पुकारण्यात येतील.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो पारदर्शकपणा म्हणतो. गेल्या वर्षी याच पट्टीवरती मैदान पार झालेलं. गेल्या वर्षी गावचीच गाडीने एक नंबर केला. वाकेश्वरकरांचा एक्कानी निशान होता आणि गाडी मला वाटतं कडनं पळून एक नंबर केला. सेमीला कडन होती आणि गटाला कडनं काढलेली आणि फायनलला आतनं लागली, पण रितसर निघलेली चिठ्ठी, कुठेही ओळख बसेल नाही.
गटाला
गेल्या वर्षीचं मैदान इतकं पारदर्शक झालेलं, कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय नाही, कुठल्याही प्रकारची ओळख लागली नव्हती. त्यामुळे यंदा सुद्धा तीच परंपरा आहे, जसं गेल्या वर्षी झालं त्याच पद्धतीने यंदा मैदान होणार आहे. कुठलीही पार्सलिटी नाही की हा जवळचा आहे, हा आपला तोपला पाहुणा रावळा साडू मेवना जावा, तसलं काय नाही. जे नियमान आहे सगळ्यांनी एकच नियम, बारीक मोठा इथं काय होणार नाही. फौजी पल्ला किती आहे आपला?
पल्ला आपला 850 फूट भरतोय, तेवढा आहे पल्ला.
बर.
आणि रान चांगलं आहे ओपनला, गाड्यांना थांबायला पण जागा वगैरे आहे, त्यामुळे उराटीचं रान आहे.
रान कसं आहे उपरला? नक्कीच.
त्यामुळे
पुढच्या बाजूला पण मित्रांनो बरेच म्हणजे आता जागा थांबवायला. आणि महत्वाचं काय आहे, पैसे कमवायचं मैदान नसतं सर तुमचं फौजी काय सांगाल?
पैसे कमवायचं मैदान नाही. आपल्या 6 फाट्या, एक फाटी आम्ही एक्स्ट्रा ठेवलेली आहे, पण 6 फाट्यानं म्हणजे 36 गटच होणार आहेत आणि 6 बक्षीस असल्यामुळे 36 गटच आम्ही करणार आहे.
त्याच्यात जास्त गाडी घेतली जाणार नाही.
जास्त गाडी घेतली जाणार नाही ना बक्षीस वाढवलं जाणार ना कमी दिलं जाणार बक्षीस.
हा एवढं मोजून घे.
हा एवढं मोजून बक्षीस पाकिट तयार केलेले आहेत कमिटीच्या, हे काय इथं ठेवलेले आहेत आम्ही पाकिट, काय नाही विषय.
मित्रांनो आज 1 तारीख आहे, 3 दिवस अगोदरच कमिटीनं पाकिट वगैरे भरून ठेवलेली आहेत. म्हणजे पारदर्शकता ते ही रोजची जी बैलगाडी मालक आपली आता फौजी सुट्टीवाल्या मैदान असतात, नसले तर निखिल असतो, परत बरेच हे सहकारी सगळे एक्क्यावरचे ह्याची पण गाडी पळत, सुयोगची पण बैल पळतात. आता कॅमेरा आमचा धरणाला विकास दळवी आहेत, त्यांचे सुद्धा रोज मैदान असतं. म्हणजे हे सगळे मैदानातले माणसं आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे मैदान कशी घेतली पाहिजेत किंवा कुठं काय केलं पाहिजे. त्यामुळं कुठं अन्याय नाही, ओळख वशीला नाही बाबा या रीतसर पळा, रीतसर तुमचा एक नंबर झाला, रीतसर बक्षीस घ्या, 1 रुपया कोणाला कमी नाही. गाडी कमी जास्त आली तर बक्षिसात काय फेरबदल
नाही, कमी जास्त म्हणजे आपण येणार आहे. 6 न फाट्या तयार केलेल्या आहेत, त्या एक फाटी एक्स्ट्रा आहे, तर 6 न 36 गट होणार आणि 36 कमी आले तरी काय नाही.
कमी आल्या तरी म्हणजे असं काय नाही की गाडी.
असं गेल्या वर्षी 2-2 आणि 3-3 सेमी सोडलेला आहे, पण बक्षीस ही 6 न कमी होणार नाही बक्षीस किंवा काय नाही.
नक्की. म्हणजे मित्रांनो गाडी कमी होऊ द्या जास्त होऊ द्या, त्यांचं एकच येतोय की बक्षीस हे रीतसर देणार. जे पॅम्पलेटवर लिहिलेलं आहे बॅनरवर रक्कम, ती रक्कम भेटणार. ज्याने एक नंबर केला त्याला 51,000 रुपये रोख, ज्यानं 2 केला त्याचं 31, त्याचं नियमानं जे आहे प्रवेश फी आपली.
प्रवेश फी आपली अखिल भारतीय संघटनेतर्फे जी हे केलेले ना 1% 51,000ला 500 रुपयेच प्रवेश फी आहे.
त्याच्यात काय नंतर वाढ?
नाही नाही, वाढ काहीच होणार नाही शेवटपर्यंत. म्हणजे लवकर आलं की कमी ठेवायची, नंतर तसलं काय नाही. पहिल्यापासून शेवट प्रवेश फी 500 ते 500च.
मित्रांनो, थोडक्यात बघा, पैसे कमवायचं मैदान नाही, यात्रेचं मैदान. उलट हे यात्रा कमिटीचं म्हणणं आहे, गाडी कमी जर आली तर आम्ही पैसे ते हाही रक्कम देणार. असं नाही काही बाबा प्रवेश फी गोळा झाली नाही आणि ती रक्कम बक्षीस कमी घ्या, असं नाही. कारण बऱ्याच मैदानात ते आपण बघतोय आता पॅम्पलेटला लिहायचं 700, 11 10 पर्यंत 700, 10 नंतर 1000 किंवा 11 पर्यंत 1000, त्यानंतर 1200, बऱ्याच ठिकाणी असं आहे. तसं काय होणार नाही. प्रवेश फी स्टार्ट टू एंड म्हणजे नोंदणी चालू झाल्यापासून नोंदणी संपस्तोपर्यंत 500 रुपये असणार आहे. त्यामुळे ह्यात कुठल्याही प्रकारची वाढ केली जाणार नाही, कमिटीने सांगितलेलं आहे. म्हणजे रीतसर पारदर्शकता काय असते ना, हे 4 तारखेला वाकेश्वरला आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. दुसरी गोष्ट, आता <clears throat> बऱ्याच मैदानावरती आपण जातोय, आपण रोज बघतोय कुठं मारहाण होती, शेपूट चावला जातो किंवा गैरवर्तणूक होतो बैलावर, गाडी झुपताना किंवा खाली सुट्टीच्या ठिकाणी ऑन कॅमेरा नसताना, तसं काय निदर्शनास आलं तर ती गाडी बाद करणार का?
हो, ती गाडी बाद करण्यात येईल. कोणी बाबा भिंगरी लावली किंवा टोचा लावला तरी सुद्धा गाडी बाद करण्यात येईल. कोणी साधी काठी सुद्धा बैलाला मारताना निदर्शनास आली कमिटीच्या तर ती गाडी 100% बाद करण्यात येणार.
बरं, खाली जाताना आता बरेच जण आपण हात सोड फोका बिका घेऊन जाते, त्याचं काय करायचं?
निकाल रेषेवरती जी पंचायत ती तिथंच काढून घेतील आणि खाली पाठवतील गाड्या.
आणि खालचे पण तुम्ही लक्ष ठेवणार,
खालचे पंच पण ह्याच्यावरचे सुट्टीवरचे आपले लक्ष ठेवतील.
सुट्टीच्या ठिकाणी लक्ष ठेवून राहणार. म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, खाली जाताना कुठल्या प्रकार तुम्ही काठी दडवून नेली काय केलं तरी खालचे पंच सुद्धा तिथं सुट्टीच्या वेळेस बघणार आहेत. आणि सुट्टीला जरी आढळलं की उठी सुट्टीच्या वेळेस कोणी फॉक टाकली बैलावर किंवा काय टोचा लावण्याचा प्रयत्न केला किंवा काय गैरवर्तणूक केलं तर ती गाडी निकालात असली तरी ती बाद केली जाणार, कोणाची गाडी असू दे.
हो, कोणाची पण असू दे.
म्हणजे कुठल्या प्रकारची ओळख वशिला नाही मित्रांनो. म्हणजे रीतसर पारदर्शकता काय गेल्या वर्षी अनुभवलंय बऱ्यापैकी, म्हणजे सगळ्या बैलगाडी मालकांनी बघितलं मैदान गेल्या वर्षी, मैदान एकदम म्हणजे कुठेही कुठल्या प्रकारचा गैरवर्तणूक प्रकार झाला नाही. 1% सुद्धा मैदानाला नाव ठेवा जागा नव्हती, इतकं गेल्या वर्षी पारदर्शक मैदान केलं वाकेश्वरकरांनी. आणि यंदा पण त्याच म्हणजे त्या स्थितीमध्ये तसंच मैदान होणार आहे, कुठल्याही प्रकारे इथं ओळख वशिला नाही. आणि महत्वाचं ओळख वशिला नसला ना तर मैदान 101% चांगली होती. त्यामुळं येत्या 4 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि वाकेश्वर यात्रा कमिटीला सहकार्य करा. अजून काय सांगाल फौजी बैलगाडी मालकांना?
माझी बैलगाडी मालकांना हीच विनंती आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर या, म्हणजे दिवसाच्या उजेडासकट आपण फायनल घेऊ. आणि अशी एक विनंती आहे की सगळ्यांनी जास्त संख्येने या आणि सुट्टी मेकरांना विनंती आहे की गाड्या रितसर उभं करा आणि लवकरात लवकर गट सुटावेत आणि सगळ्यांना न्याय समान मिळावा हीच अपेक्षा आहे.
नक्कीच. मित्रांनो, कसं असतं, ज्याचे बैल आहेत किंवा रोज मैदानात जातात त्यांना ते माहित असतं. आता त्यांच्या गावचं मैदान आहे, त्यांचाही बैल पळतो, परंतु यंदा मला वाटतं जरा पळणार नाही. त्यांचा बैल आजारी, थोडा आजारी असल्यामुळे एक्का बैल पळणार नाही, दुसरा एक रायफल आहे तो पण पळणार नाही. बाकीचे जे आहेत सुयोगची वगैरे ते पळतील, परंतु ते नियमानं पळणार. म्हणजे बैलगाडी मालक चिठ्ठी उचलणार, जरी सुयोगची गाडी असली, एक नंबर आलं सुयोगला, 6 नंबर आला तर सुयोगची गाडी तिथूनच पळणार. की गावातल्या म्हणून सुयोगची गाडी मधनं असं काय नाही, जी नियमानं निघेल कुठनंही निघू द्या. आता मला वाटतं सुयोगनं तर बाहेरच्या मैदानात कडनं गट सेमी काढून सुद्धा गाडी राहिली त्याची, त्यामुळे मग गावच्या मैदानात सुद्धा काय अडचण येणार नाही. आणि बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की कुठं कुठं ओळख वशील लागण्याचा प्रयत्न होतात, परंतु बैलगाडी मालकांनी खऱ्या अर्थानं आवाज उठवला पाहिजे, जागची जाग्या बोललं पाहिजे की बाबा इथं ओळख लागताना दिसते तुम्हाला वशीला, तिथे तुम्ही जाग्या बोललं पाहिजे. कारण एकट्यानं वाईटपणा घ्यायचा आणि बाकीच्या नाव काढून घ्यायचं, त्यात मजा नसते. आता बऱ्यापैकी फौजी सुद्धा कुठं काय वाटलं तर फौजींचा लगेच फोन असतो मैदानावर, जरी ऑनलाईन बघत असले तरी. त्या प्रकारे सगळ्यांनी केलं पाहिजे की ही आपली बैलगाडी शर्यत परंपरा टिकली पाहिजे, जपून राहिली पाहिजे, याकडे सर्वांनी लक्ष केलं पाहिजे. बरोबर फौजी आता बरेच लोक चाललेलं मध्यंतरी तुम्हाला एक दोन जण म्हणली मला बाहेर की आदत बैल दुसरा बैल घ्या, पण तुम्ही नाही म्हणला, काय कारण काय सांगाल?
आदत बैल दुसरा बैल नाही, आपलं हे पारंपरिक मैदान आहे. आणि पारंपरिक म्हणजे पहिल्या काळात ओपनचेच मैदान होते ते. आदत बैल दुसरा बैल हे आत्ता झालेले सिस्टम. आणि आदत बैल दुसरा बैल घ्यायचं म्हणलं तर ते मैदान उरकत नाही. आणि घ्यायचंच असतं तर डायरेक्ट नुसतं आदतच घेतलं असतं, पण आपल्याला काय पैसे कमवायचे नाहीत. पैसे कमवायचे असतं यात्रेचं मैदान आहे ते आपल्याला पारंपरिक बक्षीस आपली तयार आहे सगळं काय ते द्यायचं, किती पण गट होऊ किंवा काय किती पण फी जमा झाली तरी सुद्धा.
यात्रेचं मैदान नक्कीच मित्रांनो, 4 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहू बैलगाडी मालकांनी. कुठल्याही प्रकारे ओळख वशीला नाही, कोणावर अन्याय होणार नाही की बाबा आपला तोपला. आणि महत्वाचं लवकर या, लवकर आल्यानंतर काय होते, लवकर मैदान चालू झालं, भलं तुम्ही सकाळी लवकर आला, जसं मोरे सरकार म्हणतात की सकाळी लवकर आला तर दुपारच्या टायमिंगला एक तासभर वाटलं तरी मैदान आपण थांबवू शकतो, का तर उन्हाचा तडाखा आहे. परंतु लवकर आलं तर, पण आता काय होतंय कंडिशन, कमीत कमी 11, 11:30, 12 वाजतात भाऊजी मैदान चालू आहे आणि उन्हाच्या तडाख्यात बैल पळतात, त्यामुळे बैलांनाही त्रास होतोय. त्यामुळे जरा लवकर आलं तर माझ्या मते बैलगाडी मालकांना पण म्हणजे बैलांना आराम होईल आणि मैदान सुद्धा लवकर होतील, जेणेकरून सेमी गट सेमी आणि फायनल उजाडत होतील आणि कुठल्याही प्रकारे अंधार नाही पडणार किंवा निकालाला अडचण येणार नाही. आता नियमावली आपली कशी असणार आहे का मैदानात जाहीर करणार आपण नियमावली?
आपण मैदानात जाहीर करू, नियमावली मैदानात जाहीर करू.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो, बाकी जी नियमावली आहे मैदानाची ती सर्व बैलगाडी मालकांच्या समक्ष या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. तर येत्या 4 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रेच्या मैदानाची, वाकेश्वरकरांच्या मैदानाची शोभा वाढवा ही विनंती. मित्रांनो, आपल्यासोबत वाकेश्वर गावचे सरपंच अतुल राऊत या ठिकाणी आलेत, तर एकंदरीत जाणून घेऊ, ते पण बैलगाडी मालक आहेत, एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. काय सांगाल सरपंच, कसं नियोजन आहे यात्रेचं मैदान आहे?
काय नाही, सालाबाद प्रमाणे जिथे ह्याच मैदानावर मैदान होतं, मैदान रास्त होईल, रीतसर होईल आणि म्हणजे कोणाही अन्याय होणार नाही आणि चिठ्ठ्या सगळ्या समोर निघतील. बक्षीस हा एवढंच मिळेल, कुणाला एक रुपया कमी मिळणार नाही.
बस.
ओळख वशीला
काय नाही, ओळख वशील नाही. काय विषय असेल तशा गाड्या पळतेल्या, आम्ही बाहेर पळतोय असा काही विषय नाही. त्यामुळं गाड्या रीतसर पळतील सगळ्या, काय विषय कोणाला अन्याय होणार नाही.
कोणा अन्याय नाही काय नाही. गाडी कमी असेल तर बक्षीस आई दिले जाणार का?
नाही नाही, आहे तेवढी गाडी किती येऊ द्या. आता उन्हाळी पडाव गाड्या कमीच राहते त्या, त्यामुळे जेवढे येतील गाडी जी किती येऊ द्या, जे बक्षीस होईल तशा गाड्या पळतील.
हो
1 2 4 जशी बक्षीस असतील तशी मिळतील सगळ्याला मानाची बक्षीस 100%.
नक्कीच. मित्रांनो, आता म्हणजे फौजींनी सांगितलं, यात्रा कमिटी होती, सरपंच आले, सरपंचांनी सुद्धा सांगितलं, म्हणजे सगळ्यांचा हेतू एकच की रीतसर आणि पारदर्शक. तर कसं होईल मैदान?
मैदान एक नंबरच होणार आहे. दरवर्षी जसं मैदान असतं एक नंबर, त्याचप्रमाणे ह्या वर्षी एक नंबर मैदान होणार आहे. आणि पूर्ण गावाची सुद्धा ताकद लावूनच आम्ही मैदान घेणार आहे. पूर्ण कुठल्याही गाडीवरती अन्याय होणार नाही ह्याची दक्षता आम्ही पहिल्या गावाने घेतलेली आहे, घेणारच आहे.
नक्कीच.
आणि बारीक मोठा ह्याचा भेदभाव आम्ही कधी करणार नाही.
हा,
जी काय असेल ते रेग्युलर सर्वांना न्याय सारखाच, नियम सारखाच.
कोणी आला बैलगाडी मला मोठा बारका
कोणी मोठा बारीक येऊ, कोणी येऊ, सर्वांना नियम आम्ही सारखाच देणार आहे. गावातला असला बाहेरचा असला तरी आम्हाला नियम ही सारखाच आहे.
एक. नक्कीच.
आणि दुसरं एक असं म्हणणं आहे माझं की तुमचा स्वतःच्या कॅमेऱ्यावर कुठलंही दाखव नाही, स्क्रीनवर बघून हे करावं.
हा बोला. नक्कीच नक्की. मित्रांनो, हे महत्वाचं सांगितलं काकांनी की तुमच्या कॅमेऱ्यात दाखवून उपयोग नाही, इथं जी लाईव्हला कॅमेरा असणार आहे स्क्रीन त्याच्यावरती जो दिसेल त्याच्यावर निकाल दिले, हे महत्वाचं आहे.
स्वतःचा कॅमेरा स्क्रीनवर बघून
कारण बऱ्यापैकी आपण काय बघतोय.
आणि वाद न घालता तो समंजसपणानं कार्यक्रम पार पाडावा.
नक्की नक्की. हे बघा, हे अनुभवाचे बोल असतात.
म्हणजे कमिटीचा निर्णय अंतिमच राहणार.
नक्की नक्की.
कमिटी म्हणेल तेच झालं पाहिजे.
बरोबर
नाहीतर उद्या कसं असतंय, सामन्यात गाडी उतारली मग माझाच आहे असंच आहे, आडव्या गाड्या लावणं ही बैलगाडी मालकाला शोभत नाही. तुम्ही एक मैदान पळाल तर पुढच्या मैदानात तुम्ही पळू शकता, पण गावात तुमच्या ह्याच्यामुळे बाकीच्यांच्यावर अन्याय होतोय मग.
बरोबर बरोबर.
आणि तुमच्यासाठी नियम बदलू करू शकत नाही आम्ही.
नाही बरोबर.
जे काय आहे ते नियमानं. आणि जी गाडी सामन्यात उतरेल त्या गाडीला
रीतसर रीतसर बरोबर.
गटापासनं सीमीपासनं त्याला डबलच पळावलं पाहिजे आणि पळवणार आम्ही.
नक्कीच. म्हणजे गटाला सामना झाला तरी माघारी.
गटाला सामना झाला तरी त्यानं माघारी जायचं, सीमेला जरी सामना झाला तरी त्यानं माघारीच पळायचं. ते उद्या त्यांनी बी म्हणून की माझ्या अन्याय झालाय, ज्याच्यात दम आहे तो पळून पुढे येईल.
बरोबर. नक्की नक्की. हे महत्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे बऱ्यापैकी आता थोडक्यात बोलले काका, पण त्यांनी थोडक्यातच सांगितलं की निकाल हे संयमान झाले पाहिजेत आणि तुम्ही कॅमेरा आणून दाखवणं किंवा ही निकाल बघा, ही तुम्ही बघा, म्हणजे ते लाईव्ह मध्ये दोन दोन कॅमेरे स्क्रीन असते कशासाठी, निकाल देण्यासाठी असते. मग आपण आपला मोबाईल घेऊन जाणं बरोबर नाही. त्यामुळं जे रीतसर असेल ते आणि पंचांनी दिलेला निर्णय हा मान्य व्हावा, ही माझी पण विनंती. तारखेला गेल्या वर्षी झालं तसंच इथं रीतसर मैदान आहे 4 तारखेला. ही माझ्या शिवदडीचं मैदान आहे. तुम्हाला वाटत असेल एवढं बोलतोय म्हणजे बाबा जवळच आहे म्हणून, असं काय नाही. मैदान गेल्या वर्षी मीच होतो पुखरायला, यंदा पण मीच आहे. गेल्या वर्षी लय पारदर्शक मैदान झालं होतं, यंदाही तसंच होणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही शंका मनात आणू नका आणि अफवांना बळी पडू नका. आणि येत्या 4 तारखेला शनिवारी मौजे वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भैरवनाथ केसरी 2024 या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रा कमिटीला सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, भैरवाच्या नावानं चांगले.